अल्पवयीन मुलीच्या खून प्रकरणी सासपडे ग्रामस्थ संतप्त, आरोपीच्या घरावर हल्ला करून उचकटले पत्रे. तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीचा खून करणाऱ्या नराधमाला कठोर शिक्षा करा, संतप्त ग्रामस्थांची मागणी. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सातारा जिल्ह्यातील बोरगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या सासपडे गावात एका अल्पवयीन युवतीच्या खुनानंतर संतप्त ग्रामस्थांनी संशयित आरोपीच्या घरावर हल्ला चढवला. राहुल यादव असे या प्रकरणातील संशयित आरोपीचे नाव असून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले आहे. सध्या गावात तणावाचे वातावरण असून पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. ग्रामस्थांचा संताप इतका प्रचंड होता की त्यांनी आरोपीच्या घरावरील पत्रे उचकटून फेकून दिले. काल दुपारच्या सुमारास सासपडे येथील तेरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीचा राहत्या घरातच खून करण्यात आल्याची घटना उघडकीस आली होती. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखा आणि बोरगाव पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवत आरोपीला काही तासातच ताब्यात घेतले आहे. गावात अजूनही मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून स्थानिकांकडून आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली जात आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.